नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डब्ल्यू अकॅडमीमध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आता झालेल्या न्यू अपडेटनुसार रेशीम संचालनालय भरती दोन हजार पंचवीस याची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये या व्हिडिओमध्ये हे प-, कोणत्या पदाकरिता जाहिरात असणार आहे, पदाचा संदर्भात त्या माहिती बघणार आहोत. त्यासोबतच वयोमर्यादा, पात्रता काय राहणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगण्यात येणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जे मेगा भरती होणार आहे त्याकरिता एक ऑफर ठेवण्यात आलेली आहे. नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. सर्व विषयाच्या बेसिक पासून दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये M P W L S O batch आहे, त्यानंतर आरोग्य सेवक, R R B, staff nurse, lab technician आहे, लॅब असिस्टंट, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य सेवक, सेविका, आरोग्य सेवक, A N M, J N M या सर्व पदांचा यामध्ये समावेश असणार आहे. आपल्या जास्त वेळ न घेता जे काय दिलेलं आहे त्यांनी नमूद केलेलं आहे त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. यामध्ये नवीन पदनिर्मिती, पदाचे पुनर्जीवन व पदांचे आढावे इत्यादी प्रस्तावांची सखोल तपासणी करण्यासाठी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्या गठीत उच्चस्तरीय सचिव समितीच्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार रेशीम संचालनालय नागपूर या ठिकाणचं आस्थापनेवरील यांच्या आस्थापनेवरील पदांचा खालील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे तीनशे अकरा नियमित पदे व चोपन्न बाह्य स्रोताद्वारे घ्यावयाच्या सेवा अशा आकृतीबंधाचा प्रस्ताव याद्वारे निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे आपण बघू शकता. आपल्याकरिता जे महत्व महत्वाचे आहे प्रयोगशाळा परिचर आहे, त्यानंतर लेखा अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आहे, यांचं जे पेमेंट आहे एस सिक्स्टीन एक्स फोर्टीन नुसार, वरिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ सहाय्यक हे पदांचा समावेश आहे. त्यासोबतच संचालक एस फिफ्टीन ट्वेंटी फाईव्ह नुसार पेमेंट आहे, उपसंचालक, सहाय्यक संचालक आहे, रेशीम विकास अधिकारी श्रेणी वन यांचा एस फिफ्टीन नुसार एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार पर्यंत पेमेंट असणार आहे. याच्या ज्या एकूण जागा आहेत, टोटल जागा रेशीम विकास अधिकारी बारा आहेत, त्यानंतर रेशीम विकास अधिकारी श्रेणी टू च्या एकवीस जागा, त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक जे टेक्निकल असिस्टंट पद आहे, सिनियर टेक्निकल असिस्टंट पद रेशीम संचालनालयामधील एस थर्टीन एस टेन नुसार याचा पेमेंट आहे, पंचावन्न जागा भरल्या जाणार आहेत. ओके, मंजुरी मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता उच्चस्तरीय सचिव समितीच्या मंजुरी मिळाल्यानंतर या जागा दर्शवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर वरिष्ठ क्षेत्र आणि प्रयोगशाळा सहाय्यक याच्या एकतीस जागा आहेत, थर्टी वन पंचवीस हजार पाचशे बेसिक पेमेंट आहे. त्यानंतर आहे प्रयोग निर्देशक, क्षेत्र सहाय्यक आहे, मेकॅनिक, इलेक्ट्रिशियन आणि रेअरिंग ऑपरेटिंग या एकशे चौदा जागा आहेत. क्षेत्र सहाय्यकच्या एकशे चौदा सर्वात जास्त जागा या पदाच्या भरल्या जाणार आहेत. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे त्यांनी बघूया. रेशीम संचालनालयातील तांत्रिक पदासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याकरिता विषय व प्रश्नांची संख्या तसे परीक्षेचे एकूण स्वरूप आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणत्या पदाकरिता ही जाहिरात असणार आहे. रेशीम संचालनालय नागपूर. त्यानंतर पात्रता, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना ज्यांच्याकडे M S C I T आहे, जे सर्व एक्झामला लागते ते डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे, दहावी बारावीचे आणि ग्रॅज्युएटचे. आणि त्यासोबतच तुम्हाला अभ्यासक्रम पण सांगण्यात सांगायचा आहे. तर अभ्यासक्रम बघा काय काय दिलेला आहे यामध्ये. शासन खालील तक्त्यानुसार याला शासन मंजुरी देण्यात येत आहे. गट ब, गट क आणि गट ड तिन्ही परीक्षेचा अभ्यासक्रम त्यांनी नमूद केलेला आहे. रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित पद श्रेणी दोन गट यामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान म्हणजे टेक्निकल विषय पण समाविष्ट केलेला आहे. इंग्रजी इंग्रजी विषयामध्ये माध्यम इंग्लिश असणार आहे, दहा प्रश्न आहेत. त्यानंतर पुढचं जे आहे मराठी पंधरा प्रश्न, रेशीम विषयाचे ज्ञान याचे तीस प्रश्न असणार आहे आणि सामान्य जी के जी एस किती मार्काला आहे, पंचवीस मार्काला आहे. आणि राहिला जो विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी व संगणक ज्ञान वीस मार्काला, म्हणजे असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता दोन तासाचा कालावधी आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. एका प्रश्नाकरिता दोन गुण दिले जाणार आहेत. तर हा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या सहमतीने व त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सत्तेचाळीस नुसार घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षात्कार करण्यात आलेला आहे. अलका जगताप, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या. बाकी कोणत्या पदाचा आहे, गट क मध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक आहे, प्रयोग निर्देशक, क्षेत्र सहाय्यक, रेडिंग ऑपरेटिंग आणि प्रयोगशाळा परिचर गट ड. या गट ब, क आणि ड गटाचे पद कुठून भरले जाणार, एमपीएससी मार्फत, त्यामुळे त्याचा सिलेबस वेगळा असेल. गट ब, क आणि ड चा आपण बघितलेला आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के कॉमन सब्जेक्ट आहे. यामध्ये फक्त रेशीम संचालनालयाचे रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान उमेदवारांना असण्याकरिता तीस गुण विचारले जाणार आहे, साठ मार्काकरिता एक प्रश्न दोन गुणाकरिता आहे. ही संपूर्ण तुम्हाला पात्रता सांगितलेली आहे, अभ्यासक्रम सांगितलेला आहे. ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहात आहेत. त्यानंतर तुम्हाला वयोमर्यादा, ज्यांचं ओपन मध्ये असाल तर अठरा ते अडोतीस आणि कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष वय असणे गरजेचं आहे. त्या दरम्यान जर वय असेल तर आपण निश्चितपणे फॉर्म भरू शकणार आहे. याची जाहिरात येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे, त्याकरिता तुम्हाला तयारीला लागायचं आहे. त्यासोबतच अकॅडमीमध्ये ज्या तांत्रिक विषयासहित फार्मासिस्ट असेल किंवा N M G N M batch एक एप्रिल पासून फार्मासिस्टची स्टार्ट होणार आहे.
तीन हजार रुपयाची फी असेल तांत्रिक विषयासहित. आणि जे रेशीम संचालनालयामध्ये जे विविध पदे आहेत त्याची पण बॅच आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. याकरिता आपण eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.